नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पारंपरिक उडुपी सांबार रेसिपी. तर इथं मी चार ते पाच जणांसाठी हे सांबार बनवते आहे. यासाठी इथं मी वन ट्वेंटी फाय ग्रॅम म्हणजे एक छोटीशी वाटीभर तुरीची डाळ घेतलेली आहे आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग यामध्ये भाज्या घालायच्यात. तर इथं बटाटे घेतलेले आहेत, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक वांग्याचे छोटे छोटे फोडी कट केलेले आहेत आणि एक टोमॅटोसुद्धा घातलेले आहे. तर तुम्ही व्हेजिटेबल्स आपल्या आवडीनुसार दुधी भोपळा किंवा जो लाल प भोपळा असतो तो आणि शेवग्याच्या शेंगाही टाकू शकता. तर यामध्ये भाज्या भिजतील एवढं पाणी टाकायचं आहे आणि हळद टाकायचं आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि या भाज्यांना शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथं प्रेशर कुकरमध्ये या भाज्या शिजवून घेणार आहे. ट्रॅडिशनली सांबार बनवताना सांबारचा मसाला हा फ्रेशली बनवला जातो, पण मी इथं हा रेडीमेड मसाला यूज करते, कारण प्रत्येक वेळेला तितकंसं साहित्य किंवा तितका वेळही आपल्याकडे नसतो. तर इथं मी चार पाच काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे आणि एक दोन चमचे दोन टेबलस्पून धणं घेतलेले आहे, एक छोटासा तुकडा आल्याचा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या. आणि सांबारला घट्टपणा यावा यासाठी थोडंसं एक दोन चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर तांदूळ घेतलेला आहे. आणि या सगळ्याची आपल्याला मिक्सरमध्ये अगदी फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करून. या मसाल्यामुळे सांबारला ना आणि जो कलर आहे ना तो येतो. सो बेडगी मिरचीही तुम्ही वापरू शकता जर लाल काश्मीरी लाल मिरची नसेल तर. आणि आता ज्या आपल्या शिजवलेल्या भाज्या आहेत त्यांना डाळीसोबत मॅश करून घेते. तुम्हाला जर भाज्या अशाच हवा ठेवायच्या असतील तर तुम्ही भाज्या सेपरेट करून फक्त डाळ मॅश केली तरी पण चालेल. सो एका कढईमध्ये आता एक दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये एक दोन बेडगी मिरची टाकायच्यात, थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मसाल्याला चांगलं तेल सुटलं की थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छोटीशी बॉईल काढून घ्यायची. सी आणि या स्टेजला यामध्ये आपण सगळी जी मॅश केलेली डाळ आहे ती टाकणार आहोत. तर इथं मी तिखट अजिबातही यूज केलेलं नाही, लाल तिखट. तुम्हाला जर सांबार तिखट हवं असेल तर तुम्ही रेड चिली पावडर जी रेग्युलर रेड चिली पावडर असते ती यूज केली तरी चालेल किंवा मसाल्यामध्येच काळी मिरीचा वापर केला तरी पण चालेल. डाळ व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायची सगळीकडे आणि मग नंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. सो शक्यतो सांबार पातळच बनवायचं, कारण मग खोबरं आणि जे तांदूळ आहे त्यामुळे सांबारला दाटसरपणा येतो नंतर उकळी आली की, म्हणून सुरुवातीला थोडंसं पातळ ठेवायचं. आणि मग यामध्ये मी जो सांबारचा मसाला एक छोटंसं जे पॅकेट होतं दहा रुपयांचं ते कम्प्लिटली यूज केलेलं, दोन चमचे भरून सांबारचा मसाला ॲड केलेला आहे. सो चवीनुसार आणि मीठ टाकायचं इथं. आणि इथं मी थोडंसं एक दोन तीन चमचे चिंचेचं पाणी टाकलेलं आहे आणि गूळ एक चमचाभर गूळ टाकलेलं आहे. सो तुम्ही हे जे आहे ना ते आपल्या आवडीनुसार टेस्ट करून बघायचं आणि मग गूळ आणि चिंचेचं प्रमाण हे ॲडजस्ट करायचं.
सांबार मसाला टाकून सांबारला एक दोन तीन मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि मग आपलं सांबार तयार आहे. सो एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण ही ऑथेंटिक रेसिपी आहे. टेस्टला अगदी सेम जसं बाहेर हॉटेलमध्ये सांबार मिळते ना, तेच तशीच्या तशी टेस्ट लागणार आहे या सांबारची. सो नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.